जा रही हूँ मैं.
कशाला?
जब तक तुम मेरे बच्चे को संभालो.
हाँ.
तब तक तुम मेरे बच्चे को संभालो.
नहीं नहीं, बच्चे बच्चे भी मत दे हमारे पास. तू तेरे बच्चे का देख दे, जा उधर रख बच्चे, चल. तुम्हारे पास इधर दे, मेरे पास मत भेज. मुझे नहीं चाहिए ऐसे बच्चे बच्चे.
अरे तो बहुत सारे चॉकलेट भी नहीं मांग.
हा.
चॉकलेट नहीं मांग.
कुठे चालली तू? वाव, येणे बघू तुझी.
हाँ.
येणे बघू इकडे, येणे बघू इकडे, दिसत नाही मला. कोणती येणी घातली ही? बघू पाठीमागनं.
लाइट ब्लू ग्रीन आहे.
बघू कोणची येणी आहे.
लाइट ब्लू ग्रीन.
अरे लाईट ब्लू ग्रीन नाही, खजुरीनी, खजूर.
खजूर नाही.
खजुरीनी घातली बघ दीदीची खजुरीनी. हा, आवडली तुला? छान दिसतंय. बघू जरा उठून डान्स करून दाखव की मग.
आई खाली चलते ते.
हा, नीट घेवडणे, उठ, नीट नीट घेवडणी, खाली लोळती या. छानपैकी मस्त डान्स कर की. रात्री कोणत्या गाण्यावर डान्स केला तर सकाळी दाखव ना करून मस्त. आता नटली तू, बघू छान नाचती तू. थोडी बाजूला गाडी सार आणि थोडासा डान्स करू. इथे मध्ये मध्ये जा. हां सर मागं पूर्ण अखंड आली पाहिजे. हां कर बरं, कसा आहे तो डान्स? गाणं म्हणून कर हा.
हे कहानी जवानी दे मैंने.
मोठ्याने म्हणून मला ऐकायला पाहिजे. हां हां
अरे असं जाते तुम्हाला.
आ असाच आवाज आहे तुझा.
असं झालं.
वरडायला किती मोठा आवाज येतो. बाबाला वरडते ना, बाबाला कशी वरडती दाखव एकदा.
हे कहानी देख, दबाने देख, मैंने आहा गोयानी देख, आके से एक मत्ता देख, बेटा बेटा पानी देख, ऊपर जाके नीचे जाके पजामा में जाके डाल डाके डाल डाके दादे के अंदर लाके को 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 को.
कुठं बघितलंय गाणं हे तिथे?
मोबाईल मध्ये.
होय, मी तर पहिल्यांदा तुझ्या तोंडूनच ऐकलं या. मलाच नाही माहिती एवढं पाठांतर झालं गाणं तुझ्या. आणि मग तुला डायलॉग पाठांतर करायला का नाही झाला का? तिथं उलट उलट तिथं रोज सांगत होते ना तुला, ते नाही पाठांतर झालं तुझ्याच्यानी? होय, हे असं हा असलं पाठांतर होतं का?
तसलं कुठं पाठवता येत.
शाळेचं काय होतं का नाही पाठांतर? काय होतं उलट सुलट? काय बोलायला होतं डायलॉग तुला? बोल बरं.
I am Sita Maiya.
हां पुढं?
I am no Salma. My relative devotional and distant.
कोण?
Papa King Janak.
हां, आणि पुढं?
आणि काय ग नवला?
हा, नवला. काय ग नवला? हा, कोण नवला?
काय ग त्याचं नाव?
काय त्याचं नाव आता मला काय माहित ग?
माहिती काय ते.
काय ग नाव त्याचं? ना र र वर नाही, र वर.
लावा.
हा.
लावा.
रामा कोण होता तुझा?
लामा.
लामा कोण होता?
लामा.
नवरा.
I llama.
मग आता हे तर जशी म्हणली आय मी जना सीतामय्या, मग तिथं का नाही तशी म्हणली? आज डायरेक्ट बापाचंच नाव सांगितलं आधी, सीतामय्या नंतर बोलली तू. हा, असं कसं टी व्हीचं मोबाईलचं कसं पाठांतर होतं? बरं, आणि कोणतं गाणं पाठांतर झालंय तुला? दाखव.
Coco Cola, Coco Coco Cola.
दुसरं.
I am.